राधा रमण हरी गोविंद, राधा कृष्ण हरी गोविंद, राधा रमण हरी गोविंद, राधा कृष्ण हरी गोविंद. भगवान श्रीहरी यांच्या दर्शनासाठी सनतकुमार जेव्हा वैकुंठ धामाच्या सातव्या दारावर जाऊन तेव्हा ज्यांना मागे फिरावे लागते तेव्हा सनतकुमारांना राग येतो. सनतकुमारांचा क्रोध हा सात्विक होता. सनतकुमारांना भगवंताचे दर्शन घ्यावयाचे होते, परंतु भगवान श्रीहरी यांचे द्वारपाल जय विजय यांनी दर्शनासाठी गेलेल्या सनतकुमारांना विरोध केला म्हणून त्यांना क्रोध आला होता. त्यांच्यावर भगवंतांनी अनुग्रह केला. स्वतः भगवंत बाहेर आले व त्यांनी त्यांना दर्शन दिले. सनत कुमारांना सुद्धा वैकुंठात प्रवेश मिळाला नाही. महाप्रभू चरित्रांची समाप्ती समाप्ती करताना सांगतात, महाप्रभू चरित्रांची समाप्ती करताना म्हणतात, ज्ञान मार्गात ज्ञानी लोकांनी ज्ञान मार्गात ज्ञानी लोकांनी विघ्न आणणारा अभिमान आपल्याकडे बाळगू नये, कारण अभिमानाच्या मुळाशी क्रोध आहे. एखादा अशिक्षित ब्राह्मण खूप शिकला, परंतु कित्येक वेळा त्याला अभिमान मारतो. या कर्ममार्गामध्ये विघ्न आणणारा दुसरा तिसरा कोणीही नसून काम आहे. कश्यप आणि आदिती, कश्यप आणि दिती हे त्यांचे दाखले आहेत. कामामुळे कर्माचा नाश होतो, कामामुळे कर्माचा नाश होतो आणि भक्ती मार्गात विघ्न आणणारा लोभ आहे. काम, क्रोध आणि लोभ, काम, क्रोध आणि लोभ या तिन्ही गोष्टी जे आपल्या पदरी पुण्य आहे त्या पुण्याचा क्षय करतात, त्या पुण्याला नष्ट करतात. विवेकाने कामाचा नाश होतो, पण क्रोधाचा नाश होणे कठीण आहे. एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणात सांगितले आहे, कामी व लोभी माणसाला भक्तीचा तत्काळ थोडा लाभ होतो, पण जो क्रोधी माणूस आहे त्याला त्याचा लाभ होत नाही. उलट त्याच्या पदरामध्ये जर थोडेसे पुण्य असेल पण त्याचा क्षय होतो. वल्लभाचार्य म्हणतात, काम कर्माचा नाश करतो, क्रोध ज्ञानाचा नाश करतो. म्हणून काम आणि क्रोध ही दोन्ही नरकाची द्वारे आहेत. भक्ती मार्ग, आपण भक्ती मार्गावर चाललेलो आहोत आणि त्या भक्ती मार्गामध्ये काम कसा विघ्न आणतो. माणूस भगवंत प्राप्तीसाठी, भगवंतासाठी हलक्यातले हलके आणि स्वस्तातले स्वस्त आणतो. आपल्या स्वतःच्या मुलासाठी महागडा पोशाख आणतो, पण भगवान श्रीकृष्णांच्या वस्त्रासाठी मात्र स्वस्त कापड आणि स्वस्तातली फुले भगवान श्रीकृष्णांच्या पूजेसाठी आणतो.
आपल्या घरामध्ये एखादी जर पूजा अर्चा चालू असेल, करावयाची असेल, सत्यनारायणाची पूजा करायची असेल, कथेला बसताना स्वतः भारी पितांबर घालून बसतो आणि देवाला मात्र जुने वस्त्र नेसवतो. तेव्हा भगवंत म्हणतो, थांब, तुझ्यासाठीही मी जुने वस्त्र तयार करतो. तुम्हाला एक त्याचे उदाहरण सांगतो. जमनादास नावाचा एक भक्त भगवान श्रीकृष्णांच्या पूजेसाठी फुले आणायला बाजारात जातो. त्याला बाजारात एके ठिकाणी सुंदर कमल दिसते. त्याला वाटते आपण हे कमल श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे. तेवढ्यात तेथे एक यवनराज नावाचा माणूस येतो आणि त्याने ते कमळ एका वेश्येला देण्यासाठी पाहून ठेवलेले असते. जमनादास त्या फुलवाल्यांना ते कमळ केवढ्याला देणार असे विचारता फुलवाला त्याला सांगतो, कमळाची किंमत पाच रुपये आहे. तेव्हा तो यवनराज त्या फुलवाल्याला सांगतो, मी या कमळाच्या फुलाला दहा रुपये देईन. यवनराज आणि जमनादास त्या फुलाला खरेदी करण्यासाठी झटपट होते, परंतु यवनराज त्या कमळाच्या फुलाला दहा हजार रुपये द्यायला त्या तयार होतो. तेव्हा जमनादास त्या फुलांचे एक लाख रुपये द्यायला तयार होतो. यवनराजाचे वेश्येवरचे प्रेम हे खरे नसते. तो वरवरचा मोह असतो, तो मनात असतो, या एक लाखामध्ये मला दुसरी स्त्री मिळेल. जमनादास मात्र श्रीकृष्णांचे खरे भक्त असतात. ते स्वतःची मिळकत विकून एक लाख रुपये जमवतो आणि कमळ खरेदी करतो आणि ते कमळ भगवान श्रीकृष्णांना अर्पण करतो. त्या दिवशी श्रीकृष्णांच्या मस्तकावर ते कमळ वाहिल्यावर श्रीकृष्णांचा मुकुट खाली पडतो. जणू जमनादासने वाहिलेल्या कमळाचा भार त्या मुकुटापेक्षा जास्त होतो. सनतकुमारांना क्रोध आल्यामुळे त्यांचे पतन होते. भगवंताच्या दारात जाऊन मागे फिरावे लागते. काम आणि क्रोध हे आपले विकार आहेत. ज्यावेळेला एखाद्या वेळेस आपणाला मोठे पद मिळत असेल त्यावेळेला तर हे आपल्या त्या पदामध्ये अडचण आणण्यासाठी आपल्या समोर नेहमी येतात आणि तेव्हा आपल्याकडे येणारे पद हे काम आणि क्रोधामुळे आपल्या हातामध्ये न येता ते दुसऱ्याकडे निघून जाते. ते जर तसे आपणास फावे वाटत असे नसेल तर मनावर सत्संग आणि भक्ती यांचा अंकुश हवा. ईश्वराचे सतत चिंतन केल्याने आपल्या शरीरामध्ये जे विकार आहेत ते विकार शांत होतात. सनतकुमारांचा क्रोध शांत झाला नसल्यामुळे ते भगवंताचे द्वारपाल जय आणि विजय यांना रागाच्या भरामध्ये, क्रोधाच्या भरामध्ये शाप देतात. राक्षसामध्ये जशी विषमता दिसते तसे तुम्ही आहात, म्हणून तुम्ही राक्षस व्हाल. बाबांनो, मंदिरामध्ये पाप करणे हे महापाप आहे. सनतकुमार वैकुंठामध्ये भगवंताच्या दरबारामध्ये क्रोध करतात तेव्हा भगवंत विचार करतात, हे माझ्या दारामध्ये येऊन क्रोध करण्याचे पाप करतात म्हणजे हे माझ्या घरात येण्यास अजून योग्य नाहीत. या लोकांनी अजून क्रोधावर विजय मिळवलेला नाही. सनतकुमारांना वैकुंठात प्रवेश मिळत नाही, कारण त्यांना एकदा प्रवेश मिळाला असता तर ते बाहेर येऊ शकले नसते. भगवान श्रीहरी यांचे परमधाम असे आहे की तेथे गेल्यावर बाहेर येणे शक्य नाही. म्हणून भगवान श्री हरी नारायण आणि माता लक्ष्मीजी बाहेर येतात. नारायण त्यांना पाहत नाहीत, त्यांची नजर धरणीवर असते. जीवाने केलेल्या पापाबद्दल जीवाने केलेल्या पापाबद्दल जोपर्यंत पश्चाताप होत नाही तोपर्यंत भगवान श्री हरी नारायण दर्शन देत नाहीत. स्वदोष दर्शन हे ईश्वर दर्शनाचे फल आहे. आपण ज्या वेळेला स्वतःमध्ये दोष पाहूत, आपल्याकडून अशी चूक झालेली आहे, ज्या वेळेला आपल्याला असा पश्चाताप होईल त्यावेळेला आपले स्वदोष दर्शन होईल आणि स्वदोष दर्शन झाल्यानंतर आपल्याला नक्कीच नक्कीच आपल्याला भगवंताचे दर्शन मिळेल. म्हणून आपल्याकडून एखादी चूक झाली असेल तर ती चूक आपण कबूल करण्यात काहीही हरकत नाही. परंतु आजकालचे लोक आपली स्वतःची चूक कधीच कबूल करत नाहीत. सनत कुमार भगवान श्री हरी नारायण यांना वंदन करतात, पण नारायण त्यांच्याकडे पाहत नाहीत. सनत कुमारांना आपली झालेली चूक लक्षात येते, ते भगवंताची क्षमा मागतात. भगवान श्री हरी सनत कुमारांना म्हणतात, तुम्ही माझी भक्ती व प्रचार करता, तुम्ही माझे भक्त आहात, मला माझे भक्त प्रिय असतात, पण अनन्य भक्ती नसेल तर मला माझी पत्नी, माझी अर्धांगिनी लक्ष्मी सुद्धा प्रिय नाही. भगवंत म्हणतात, सर्व भक्तीमध्ये श्रेष्ठ असलेली निष्काम भक्ती मला आवडते. लक्ष्मी जे आहे, माता लक्ष्मी आहे, ती चंचल आहे, ती कोण्याही एका ठिकाणी राहत नाही, परंतु ती भगवान श्री हरी नारायण आपल्या स्वामींच्या पायाशी स्थिर आहे. तुळस हे राधेचे स्वरूप आहे. जीवात्म्याचे परमात्म्याशी लग्न हे तुलसी विवाहाचे तात्पर्य आहे.
सनत कुमार विचार करतात, भगवान श्री हरी नारायण आणि माता लक्ष्मी यांनी स्वतः येऊन आम्हाला दर्शन दिले आहे, पण त्यांनी त्यांच्या वैकुंठात आपल्याला प्रवेश दिला नाही. याचा अर्थ आपली तपश्चर्या कमी पडली, आपल्याला अजूनही क्रोधाला जिंकता आले नाही. सनत कुमार पुन्हा ब्रह्मलोकात प्रवेश करतात. नंतर भगवान नारायण आपले जे द्वारपाल आहेत जय विजय यांचे सांत्वन करतात. ते त्यांना म्हणतात, तुमचे तीन अवतार होतील आणि तुमचा उद्धार करायला मी चार अवतार धारण करीन. सनत कुमारांच्या शापाने जय विजय अनुक्रमे हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू रूपाने अवतार घेतात. सनत कुमारांच्या शापाने जय विजय अनुक्रमे हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू रूपाने अवतार घेतात. तेच हे कश्यप आणि द्वितीचे दोन पुत्र आहेत. महाप्रभूंनी या चरित्रांची समाप्ती करताना तीन प्रकारचे दोष ठेवलेले आहेत: कर्मत्याग, स्थानत्याग आणि मौनत्याग. हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू रोज चार चार हात वाढत असेत असे म्हटले आहे. दितीचे पुत्र हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू रोज चार हात वाढत होते असे म्हटले आहे. असे जर घडले असते तर माता पित्याची स्थिती काय होईल याची कल्पना करा. एका दिवसाचे कपडे दुसऱ्या दिवशी येणार नाहीत. ही भागवताची भाषा आहे. भागवत कथेमध्ये समाधी भाषा मुख्य आहे, लौकिक भाषा गौण आहे. हिरण्यकशपू आणि हिरण्याक्ष रोज चार चार हात वाढतात असे सांगून माणसाचा जे लोभ आहे ते लोभाचे स्वरूप दाखवलेले आहे.
मनुष्याला आज दहा हजार रुपयाची प्राप्ती झाली तर उद्या त्याला चाळीस हजार रुपये प्राप्त व्हावेत अशी अपेक्षा वाढते, असे त्याच्या मनामध्ये लोभ निर्माण होतो. तेच लोभ, तेच लोभाचे स्वरूप येथे दाखवले आहे. लोभ चार चार हाताने वाढतो, लाभाने लोभ वाढतो आणि लोभाचा अंत भगवंताच्या कृपेने होतो. शरीर जीर्ण झाल्यावर, वय वाढल्यावर काम नाहीसा होतो, पण मनुष्याचा लोभ नाहीसा होत नाही, तो मरेपर्यंत चालूच राहतो. लाभाने लोभ वाढतो म्हणजे पाप वाढते आणि जेव्हा पाप वाढते तेव्हा धरती माता ही पृथ्वी रसातळाला जाते. याचा अर्थ मानव समाज रसातळाला म्हणजे दुःखरूपी रसातळाला जातो. त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख येते. हिरण्याक्षाने जे केले ते हिरण्यकशपूने खूप भोगले. आणि माणसाकडे लोभ वाढला की भोग वाढतो. आजकाल लोकांचा असा समज झालेला आहे, पैशाने सुख मिळते, पण ते खरे सुख नसते. माणूस पैसा मिळत गेला म्हणजे थांबत नाही, तो सारखा चालत राहतो. म्हणजे हे फसवे सुख आहे, जगात वाढलेले पाप आहे. हिरण्याक्ष आणि हिरण्यकशपू हे लोभ आणि भोगाचे अवतार आहेत. हिरण्याक्षाला मारण्यासाठी भगवंतांनी वराह अवतार घेतला आणि हिरण्यकशपूला मारण्यासाठी भगवंतांनी नरसिंह अवतार घेतला. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.